आता आपण जाणून घेऊया मधुमेहात करायच्या प्रत्येक तपासणीबद्दल. पहिली fasting sugar level. Fasting sugar म्हणजे उपाशीपोटी रक्तातील साखरेचे मोजमाप. ती साधारणपणे ऐंशी ते शंभर मिलीग्रॅम पर डेसिलिटर या दरम्यान असावी. ती जर शंभर ते एकशे वीस मिलीग्रॅम पर डेसिलिटर असेल तर ती प्री diabetes म्हणजेच diabetes पूर्वस्थिती असू शकते. एकशे सव्वीस किंवा त्यापेक्षा जास्त असेल तर मधुमेहाची शक्यता दाट असते. उपाशीपोटीची साखर तुमच्या रक्तातील कमीत कमी साखरेचं प्रमाण सांगते, म्हणजेच तुमचं यकृत किती प्रमाणात साखर बनवतंय ते यावरून समजतं आणि स्वादुपिंडातून स्त्रवणारे इन्सुलिन योग्य प्रमाणात काम करतंय की नाही तेही समजतं. तपासणीच्या आधी आठ ते दहा तास काहीही न खाता ही तपासणी करायची. उपाशीपोटी साखर तपासताना पाणी प्यायलं तर चालतं, पण चहा, कॉफी, सरबत, काढा यापैकी काहीही घ्यायचं नाही. ही तपासणी करताना पथ्य, व्यायाम आणि गोळ्या सर्व सांगितल्याप्रमाणे चालू असणं गरजेचं आहे. या तपासणीबद्दल किंवा मधुमेहाबद्दल तुम्हाला काही शंका आहेत का? कॉमेंट करून नक्की सांगा. तुमची लास्ट fasting शुगर किती होती तेही सांगा. आणि हो, तुमच्या माहितीत ज्यांना शुगर आहे त्यांना हा व्हिडिओ लगेच पाठवा.